तो मी निकाल घोषित करतोय. कुणाची काय शंका असेल तर त्यांनी निकाल घोषित झाल्यानंतर आपली शंका कुशंका पंचांच्या बरोबर किंवा आयोजक आहेत त्यांच्याबरोबर मांडायची, कारण गावात लाईट नाही, त्यामुळे सगळ्यांनी थोडंसं समजून घ्यायचं आहे. आणि सगळा निकाल म्हणजे पहिल्यांदा 8वा नंबर 7वा नंबर कुणा ज्याचा झालाय त्याला बोलवून डायरेक्ट बक्षीस आणि शिल्ड देऊन एका एकाला मोकळं केलं जाणार आहे. आलं का लक्षात? 8व्या क्रमांकाचे मानकरी 8 वरून धावलेली गाडी पाहुणचार हॉटेल वाई, रोहित बालाक्षे वाई, वाईकर आणि शिरवडेकर. चला परदेशी दोघ जण वर या. गुरुदत्त एंटरप्राइजेस 1 वरून धावलेली गाडी संग्राम बादल ग्रुप सासवड खडकवासला, सासवडकर आणि वाघवाडीकर दोघातला एक एक प्रतिनिधी फक्त वर या. चला
नाही नाही, ती दोन नंबरला गाडी आहे ना, एक नंबर तुम्ही नाव असेल.
झालं का? 6वा क्रमांक देवांश अमित पाटील सुपणे.
त्याला बोलून लागली.
5वा क्रमांक तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी शौर्यजित श्रीराम पालवे सदाशिवनगर समाजसेवक संतोष शेटोकर ठाणे विटावा. या चला वर. चौथा क्रमांक आई तुळजाव आणि प्रसन्न श्रेयश मोरे रोकडेश्वर प्रसन्न 2 वरून धावलेली गाडी. कोण पळालो होतो 2ला? थांबा 2 मिनिटं. 2 नंबर तास शौर्यजित श्रीराम पालवे साहेब सदाशिवनगर, अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण.
हो, एक मिनिट.
फलटणकर आणि पुरंदावडेकर चला या.
ए शिवराज, त्यांचं कोण आहे त्यांचं?
दुसरा क्रमांक सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिला माणिकशेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे. आणि 1 नंबरचे मानकरी प्रदीप नाना पाटील कापूसखेड, हबीब पठाण शाकीर पठाण तळेगाव छत्रपती संभाजीनगर.